जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी जी समाज कल्याणची एक्झाम झालेली आहे मित्रांनो, ती मुलांची कशी गेलेली आणि त्यांना काय फेस करावं लागले की त्यांना टायमिंग पुरलेलं नाही आणि त्यांना सिलेबसमध्ये त्यांनी काय स्टडी केला आणि आले काय वेगळेच, तर थोडक्यात आपण त्याची माहिती घेणार आहोत. तर आपण खूप विद्यार्थ्यांसोबत संपर्क केला आणि एका माझ्या मित्रांनीसुद्धा एक्झाम दिलेली होती, त्याला काय काय प्रॉब्लेम आले जेणेकरून तुमची एक्झाम बाकी असेल तर हे प्रॉब्लेम तुम्हाला यायला नको, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहेत. तर काय काय प्रॉब्लेम आले थोडक्यात आपण थोडंसं मी तुम्हाला तर सांगणारच आहे, माझ्या मित्राला काय काय प्रश्न आलेले आहे, पूर्ण ए टू झेड प्रश्न तुम्हाला सांगणार आहे. मराठी, इंग्रजी, मॅथ आणि जी के चालू करंट अफेअरवर तुम्ही काय स्टडी करायचं आहे त्याच्या पहिले मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. त्याला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आला टाईम मॅनेजमेंट, त्याच्याकडून टाईम मॅनेजमेंट झालेलं नाही मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा जेणेकरून तुमचा नक्कीच फायदा होईल जर तुमची एक्झाम ही समाज कल्याणची बाकी असेल तर. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. त्यांनी तर मला फर्स्ट असं सांगितलं मित्रांनो की त्याचे जे की पंचवीस क्वेश्चन आहे मित्रांनो, तर त्याचे पूर्ण झालेले नाही आहे दोन बॅचमध्ये. तर हे आपले चार टप्प्यामध्ये पंचवीस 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 असे शंभर क्वेश्चनची ही एक्झाम आहे मित्रांनो. तर त्याला टाईम हा पुरलेला नाही आहे. तर त्याला प्रॉब्लेम काय काय आले आपण थोडक्यात बघणार आहोत. तर मित्रांनो त्यांनी जे फर्स्ट पंचवीस होते ते सोडलेले बरोबर. सेकंडवाल्याला त्यांनी काय केलं, मॅथ्स मॅथ घेतलं आहे स्टार्टिंगला. मॅथ मॅथ घेतल्यामुळं काय झालं मित्रांनो, मॅथ हा टफ आलेला आहे मित्रांनो. जे की मागच्या आपण एक्झाम झालेले आहे त्याच्यात बुद्धिमत्ता रिजनिंग विचारलं होतं, ह्यावेळेस त्यांनी मॅथवर जास्त फोकस केलेला आहे. त्याच्यामुळं मित्रांनी काय केलं, मॅथ हा सब्जेक्ट घेतला, कारण त्याला स्टार्टिंगला पंचवीस जे क्वेश्चन होते त्याच्यातून सहा क्वेश्चन हे मॅथचे आले होते. त्यांनी मॅथ घेतला आणि त्याचा टाईम हे दहा ते पंधरा मिनटं त्या मॅथमध्ये पंधरा मिनिट चालले गेला. त्याच्यामुळं त्याला बाकीचे इंग्लिश पॅसेज वगैरे हे त्याच्यात आलं होतं, त्याला कवर झालेलं नाही मित्रांनो. त्याचे असे करून ते जे पंचवीस होते त्याच्यापैकी वीस त्याने सॉल्व केलेले होते आणि टाईम संपलेला होता. दुसरा पॉईंट असा आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंगमुळं मुलांना थोडंसं टाईम हा कमी जातो आहे, कारण मुलं विचार करताय निगेटिव्ह मार्किंग आहे, मी याला तुक्का मारू शकतो, नाही येते तर तुक्का मारू शकतो का नाही मारू शकत, त्याच्यामुळं कन्फ्यूज आहे आणि ते बाजूला ठेवतात तो क्वेश्चन. तो क्वेश्चन पण तसाच जातो, कारण त्याला टाईम कर टाईम भेटत नाही, कारण तीस मिनिटे पंचवीस क्वेश्चनसाठी आहे मित्रांनो. त्यासाठी ते तीस मिनिटे कुठं जाता मॅथ सॉल्व करता करता हे सांगता येत नाही मित्रांनो. तर तुम्ही फर्स्ट तर मी आज माझं म्हणणं आहे टाईम मॅनेजमेंट करा. फर्स्टला तुम्ही काय घ्यायचं आहे मी थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहेत मित्रांनो. तर फर्स्टला तुम्हाला काय करायचं आहे, जसे की पंचवीस क्वेश्चन आले तुमच्यासमोर, तर पंचवीसचा क्राय क्रायटेरिया कसा असतो, कधी मॅथचे सहा येणार, मराठीचे पाच, इंग्लिशचे सहा, असे पंचवीस आणि जी केचे किती सात. एक्झाम्पल हे मी काउंट केले नाही किती होतील, पण तुम्ही धरून चाला. तर हे अकरा अकरा आणि सात किती झाले, अकरा आणि सात अठरा एकोणीस चोवीस होतात. तुम्ही इथं सहा धरून चाला, तर पूर्ण टोटल पंचवीस धरा. एक्झाम्पल एक्झाम्पल देतो मित्रांनो मी तुम्हाला. तर सगळ्यात पहिले पंचवीसपैकी तुम्हाला काय करायचं आहे, जो सब्जेक्ट तुम्हाला इझी जातो, इझी वे आहे मित्रांनो. जसं कोणाकोणा मित्राला आपलं आपलं मराठी मराठी सब्जेक्ट हा इझी जात असेल, मराठी मराठी सब्जेक्ट तुम्ही स्टार्टिंगला मराठी घ्या मित्रांनो, कारण मराठी तुम्ही घेतल्यानंतर काय होतं, पण तीस मिनटं तुमच्याकडं आहे मित्रांनो, तर तीस मिनटाला तुम्हाला काय होतं, मराठी सब्जेक्टमध्ये तुम्हाला पाच क्वेश्चन आले, हे पाच क्वेश्चन तुमचे पाच मिनटाच्या आत होऊन जातील मित्रांनो. चार ते पाच मिनटं याला लागणार आहे, कारण हे पाच क्वेश्चनला तुम्ही चार ते पाच मिनटामध्ये क्लोज करणार. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे माझा मराठी एकदम परफेक्ट आहे, तर मराठीचं तुम्ही हातात घ्या. तुम्हाला सांगतो रिअल गोष्ट, कारण निगेटिव्ह मार्किंग आहे, प्लस टाईम मॅनेजमेंट होत नाही, त्याच्यासाठी हे सांगतो मित्रांनो. सेकंड, तुम्हाला असं वाटतंय मी याच्यानंतर काय घेऊ शकतो, इंग्लिश घेऊ शकतो. जर त्या मुलाचं सेकंड सेकंड ऑप्शन चांगला इंग्लिश असेल तर इंग्लिश घ्या मित्रांनो, इंग्लिश घ्या. इंग्लिशचे सहा क्वेश्चन आले तर तुम्ही ते सोडवा. सहामधून तुम्हाला पाचच येत आहे तर पाचच सोडा, एक क्वेश्चन सोडू नका, कारण निगेटिव्ह मार्किंग तुम्ही घेऊ नका मित्रांनो. जर पाच तुम्हाला कन्फर्म येते तुम्ही पाच सोडा. त्याच्यानंतर तुम्हाला वाटतं मी जी के एकदा चेक करून घेतो, इझी एक हार्ड आहे, तर तुम्ही एक एक वन लाईनर क्वेश्चन आहे, जास्त मोठे नाही आहे, त्यासाठी तुम्ही जी केचं काय करा, जी के पहिले घ्या, जी केचं बघा. आता जी केमध्ये काय काय आलेलं आहे मी तुम्हाला सांगणारच आहे नेक्स्ट पुढं, तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. जी के काय करा, जी के एकदा तुम्ही बघून घ्या, जी केचे काय काय क्वेश्चन आहे जे तुम्हाला येत असेल तर लवकर लवकर तुम्ही सॉल्व करून टाका. लास्टला मॅथ घ्या मित्रांनो. मॅथमध्ये काय झालं यावेळेस, मॅथमध्ये आपण हर वेळेस रिजनिंग असतो, तो रिजनिंग आपल्याला सगळ्या मुलांना जमतं इझी वे, कारण त्याच्यात आपल्याला माहिती आहे रिजनिंगमध्ये एकदम इझी असतं, ते आपण स्टडी करून नाही गेलो तरी चालतं. पण तुम्हाला ह्यावेळेस मॅथची प्रॉपर प्रॅक्टिस करून जायचं आहे मित्रांनो. जर तुमच्याकडं आणखी दोन चार दिवस असतील तर कोणते कोणते टॉपिक करायचे आहे आणि कोणत्या टॉपिकला किती भर द्यायचा आहे ते आपण बघणार आहोत मित्रांनो. तर मॅथ तुम्हाला हे टायमिंग मॅनेजमेंट करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर चला क्वेश्चन कसे कसे आले होते तर आपण थोडक्यात सुरुवात करणार आहोत आणि मॅथचे कोणते तुम्हाला टॉपिक करायचे ते मी तुम्हाला सांगणार मित्रांनो. तर चला सगळ्यात पहिला आपण गणित हा टॉपिक घेणार मित्रांनो. गणितमध्ये काय झालं आहे, मुलांनी प्रॅक्टिस केलेली नाही, कारण मुलं जे एक्झाम्पल माझ्यावरनं मित्रावरनं मी सगळ्यावरून सांगतोय, कारण मुलांनी सांगितलं रिजनिंग येते, त्यासाठी मॅथवर कोणी फोकस केलेलं नाही. जर तुम्हाला रिझल्ट काढायचा असेल तर आता पण तुमच्याकडे दोन चार दिवस असतील किंवा एक दोन दिवस असतील, तुम्ही हा जे मी टॉपिक सांगतोय ते टॉपिक करून जा मित्रांनो, जेणेकरून तुमचा नक्कीच फायदा होईल, नाहीतर तुमचा फायदा होणार नाही, रिझल्ट येणार नाही मित्रांनो. तर आपल्याला याच्यावरून काय समजतंय, कारण ही फर्स्ट शिफ्ट मित्रांनी दिलेली आहे आणि खूप मुलांनी दिली आणि त्यांच्याकडून आपण माहिती घेतलेली आहे, तर त्याच्यामुळं काय होतं आपल्याला एक अंदाज येतो की कोणते टॉपिकवर ते क्वेश्चन विचारत आहे. जसं की रिजनिंगवर खूप मुलांनी आता रिजनिंग रिजनिंगचं काय केलं आहे, रिजनिंग आपल्याला माहिती आहे आपण सोडवतो, कसं सॉल्व करतो रिजनिंग आल्यावर इझी जातं सर्व मुलांना, पण त्यांनी ह्यावेळेस गेम केलेली आहे, सगळं मॅथ टाकलेलं आहे. मॅथमुळं काय झालेलं आहे, टाईम मॅनेजमेंट होत नाही, कारण मॅथ थोडंसं टफ जातं आहे आणि मुलांनी मॅथची कमी प्रॅक्टिस केल्यामुळं मॅथ त्यांना हार्ड हे जाणार आहे मित्रांनो. तर त्यांनी काय काय टॉपिक तुम्हाला करायचे आणि कशाला वेटेज द्यायचं आहे आपण हे थोडक्यात बघणार आहोत. गणिताच्या बाबतीत गणितामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे चार पाच टॉपिक आहे, परफेक्ट करून जा, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न आलेले आहे आणि येणारसुद्धा आहे. तर फर्स्ट असं मित्रांनो, सरासरी हा टॉपिक करा मित्रांनो. सरासरी सरासरी टॉपिक करा, कारण सरासरी तुम्ही एकदा करून जा, कारण त्याच्याशिवाय आपल्याकडं ऑप्शन नाही, आपण रिस्क घेऊ शकत नाही. जर तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही सरासरी करा. सरासरीवर ह्या बॅचमध्ये दोन ते तीन प्रश्न आले होते मित्रांनो, दोन ते तीन. सरासरीमध्ये काय नाही, एवढा हार्ड नाही, सरासरी तर इझी असते. जसं की एक क्रिकेटर एक टीमने किती धावा केल्या, जसं की मॅथमध्ये चाळीस पन्नास साठ सत्तर क्वेश्चन आले, त्यांची सरासरी काढा, ह्या टाईपचे क्वेश्चन आलेले होते मित्रांनो. ते इझी, फक्त तुमच्याकडं सराव पाहिजे आणि तुमची प्रॅक्टिस पाहिजे. सरासरीमध्ये क्वेश्चन आला तुम्हाला सॉल्व करता यायला पाहिजे, त्यासाठी सरासरी हा टॉपिक करा, सगळ्यात इझी. त्यासाठी सांगतो, सरासरी एकदा तुम्ही डोळ्याखालून काढा, फक्त एकदा रिव्हिजन करा. त्याच्यानंतर सेकंड टॉपिक मी सांगणार तुम्हाला टक्केवारी, पर्सेंटेजवर एक पर्सेंटेजवर एक दोन ते तीन प्रश्न आलेले मित्रांनो टक्केवारीवर. जे टक्केवारी चॅप्टर आहे तुमचा, टक्केवारी काढा, हा पण इझी चॅप्टर आहे, फक्त तुम्हाला त्यासाठी थोडंसं तुम्हाला एक दोन वेळेस त्याचं रिव्हिजन करावं लागणार मित्रांनो. त्याच्यानंतर टक्केवारी झाल्यानंतर समीकरणे, समीकरणे हा थोडासा हा टॉपिक आहे मित्रांनो. समीकरणे सोडवणे, समीकरणे तुम्हाला करावं लागणार प्रॉपर. फक्त तुम्ही जे मुलांनी केलं नसेल तुम्ही एकदा तरी डोळ्या खालून काढा, कारण नाहीतरी तिथं गेल्यावर समीकरण हा मला येत होतं, मी बघितलं असतं मला आलं असतं, तसं करू नका. खूप मुलांनी प्रॅक्टिस केली असेल, खूप मुलांनी केली नसेल आतापर्यंत, तर तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या मित्रांनो. तुमच्याकडे आणखी टाईम आहे, कारण तुम्हाला सिलेबस समजलेला आहे. समीकरणाचं पण तुम्ही थोडक्यात अभ्यास करून जा. कमीत कमी एक एक चॅप्टर तुम्ही अर्ध्या अर्ध्या तासात वीस वीस मिनटं देऊन सोडू शकता. जर एक दोन दिवसात एक्झाम असेल, जर त्यांची आठ ते दहा दहा तारखेच्या नंतर असेल, त्यांनी हे टॉपिक परफेक्ट करा मित्रांनो. त्याच्यानंतर आपलं काय काय झालं, सरासरी झाली, त्याच्यानंतर समीकरणे झाले, त्याच्यानंतर टक्केवारी झाली. आता चौथा आपण घेणार चॅप्टर कोणता आहे, नफा तोटा. नफा तोपा तोटा पण इझी चॅप्टर आहे मित्रांनो. तुम्ही याला बी थोडंसं रिव्हिजन करा आणि याचा पण स्टडी करा. हे तुम्हाला मार्क देऊन जाणार मित्रांनो. दोन दोन तीन तीन प्रश्न या सगळ्या चॅप्टरवर आलेले आहे आणि ह्याच्याच थ्रू तुम्हाला तर माहिती आहे मागची जी एक्झाम झालेली आहे तसाच पॅटर्न पुढं चालू असतो. आणि तुम्ही हा विचार करू नका फर्स्ट शिफ्ट होती त्यांना जास्त टक्केवारी पडेल, कारण बी एम सीला आपण बघितलेलं आहे, बी एम सीला असं काही झालेलं नाही आहे. मधली शिफ्ट होती त्याला ते मार्क वाढून भेटले नॉर्मलायझेशनमध्ये. त्याच्यासाठी कोणाचा पण नॉर्मलायझेशनमध्ये फायदा शंभर टक्के होणार आहे. जर तुम्ही एक्झामला जाऊन या शंभर टक्के एक्झाम द्या मित्रांनो, नफा टो तोटा तुम्हाला दोन ते तीन मार्क देऊन जाणार मित्रांनो. त्याच्यानंतर सरळ व्याज चक्रवाढ व्याज हे तुम्ही करा मित्रांनो. चक्रवाढ व्याज सरळ व्याज हे तर इझी चॅप्टर आहे, तुम्ही करू शकता, कारण तुम्ही एकदा तरी करावं लागेल, ते तुमच्या तिथं लक्षात येणार मित्रांनो. त्याच्यानंतर पदावलीवर दोन तीन तीन क्वेश्चन आले होते पदावली चॅप्टरवर, पदावली पदावलीसुद्धा करायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट चॅप्टर कोणता करायचा आहे बघा, आपलं कोणतं झालं, चक्रव्याध झालं, सरळ व्याज झालं, पदावली, मिश्रणे, मिश्रणे सुद्धा एक चॅप्टर मित्रांनो. मिश्रणे दुधामध्ये एवढे पाणी मिसळले तर काय प्रमाण येईल, हे मिश्रणे चॅप्टर आहे. तुम्ही हा पण करा. जर तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करायचं आहे, त्याच्यानंतर मॅथचे हे टॉपिक सांगितलेले आहे आणि जे प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला तर तुम्ही आपल्या जी मी डिस्क्रिप्शनमध्ये एक टेलिग्रामची लिंक दिलेली आहे मित्रांनो, टेलिग्राम लिंकला जॉईन करा. तिथं आपलं M P S C police target म्हणून चॅनल आहे, तुम्ही ते चॅनल जॉईन करा. मी त्याच्यावर तुम्हाला सगळे क्वेश्चन जे काही येणार आहे मित्रांनो, इथून पुढं तुम्हाला काय प्रॉब्लेम येईल किंवा काय पण येईल तर तिथं आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो मित्रांनो. टेलिग्रामची लिंक मी खाली दिलेली आहे, तर टेलिग्रामवर M P S C police target म्हणून मी काय काय क्वेश्चन आलेले क्वेश्चन दिलेले मित्रांनो. इथं मी क्वेश्चन सांगू शकत नाही काय काय आलेले, टेलिग्राम चॅनलवर मी क्वेश्चन टाकणार आहे आणि टाकलेले पण आहे. जे एक्झाम होतील ते मी तिथं लास्टपर्यंत टाकत राहणार आहे. त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे खाली टेलिग्रामची, तुम्ही जॉईन करून घ्या. जे की आपला टेलिग्रामचं चॅनलचं नाव आहे M P S C target sorry M P S C police target म्हणून M P S C Telegram group आहे, तुम्ही जॉईन करून घ्या मित्रांनो. त्याच्यासोबतच मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक दिलेली, M P S C police target म्हणून आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे, जे की तुम्हाला काय पण प्रॉब्लेम आले असतील तर तुम्ही तिथं जाऊन मला विचारू शकतात. फक्त तुम्ही टाईम मॅनेजमेंट मॅथचं एवढं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असता तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे की मराठीला किती आलेले आहे, त्याच्यानंतर इंग्रजीला किती मार्क सॉरी क्वेश्चन आलेले आहे, कोणते कोणते टॉपिक इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असता तर प्लीज कमेंट करा. नेक्स्ट तुम्ही घेऊन या तर मी घेऊन येईल, मराठी घेऊन येईल, इंग्लिश घेऊन येईल, जी के घेऊन येईल, मॅथ घेऊन येईल, सगळ्यांचं मी व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही एवढेच टॉपिक करा, शंभर टक्के तुमचा रिझल्ट येण्याचे चान्सेस आहे. कारण आपण बघितलेलं आहे जे मागचं विचारतात तेच पुढं जातं, त्याच्या नाईंटी पर्सेंट तर तेच टॉपिक येतात. त्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळे टॉपिक घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहिजे असेल सब्जेक्ट वाईज तर तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा नेक्स्ट.